नमस्कार भावांनो, जय शिवराय. मी तुमचा भाऊ Tushar Kolhe पुन्हा एकदा तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. भावांनो, आज आपण फोटोशॉपमध्ये अनंत चतुर्थी निमित्त असा खतरनाक बॅनर एडिटिंग केलेला आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर पटकन व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. भावांनो, या डिझाईनसाठी लागणारे जे पण मटेरियल, जी काही PSD file, दोन्ही फाईलची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. त्या लिंकवर क्लिक करून आपण फाईल डाउनलोड करू शकतात. परंतु जी काही झिप फाईलला पासवर्ड आपण या व्हिडिओमध्ये एक स्टेपमध्ये दिलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, न स्किप करता. जर आजची डिझाईन तुम्हाला आवडली असेल पटकन व्हिडिओला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका डिझाईन कशी झाली. चला भावांनो, सर्वप्रथम आपला व्हिडिओ स्टार्ट करूया. सर्वप्रथम भावांनो, तुम्हाला फोटोशॉप ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला इंटरफेस दिसेल. भावांनो, आजची डिझाईन असेल अशा पद्धतीने तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल. ही डिझाईन आपण आज बनवणार आहोत. भावांनो, ही डिझाईन तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला शेअर करा, चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भावांनो, सर्वप्रथम तुम्हाला मटेरियल डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. मटेरियल तुम्ही एक्स्ट्रॅक्ट करून घ्या. मटेरियल एक्स्ट्रॅक्ट केल्यानंतर पासवर्ड आपण पुढं सांगणारच आहोत. भावांनो, सर्वप्रथम आपल्याला साईज टाकायची आहे 8 बाय 10, रेझोल्युशन 300. तुमच्या PCला हँग होत असेल तर तुम्ही रेझोल्युशन थोडं कमी करू शकतात किंवा वाढवू शकतात. तुमचा PC जसा लोड असेल तशा पद्धतीने तुम्ही रेझोल्युशन टाकू शकतात. रेझोल्युशन टाकल्यानंतर भावांनो, तुम्हाला झूम आउट अशा पद्धतीने झूम आउट करायचं असेल तर तुमच्या PCमध्ये होत नसेल तर तुम्हाला एडिट ऑप्शनवर जाऊन प्रेफरन्सेसवर जाऊन टूलवर जायचं आहे. टूलवर गेल्यानंतर इथं झूम आउट विथ याला सिलेक्ट करायचं आहे. अशा पद्धतीने टिकला सिलेक्ट केल्यानंतर ओके म्हणायचं आहे. ओके झाल्यानंतर अशा पद्धतीने तुमचं माऊसवर झूम आउट होईल अशा पद्धतीने. भावांनो, सर्वप्रथम तुम्हाला मटेरियल दाखवतो आज कशा पद्धतीने क्रिएट केलेलं आहे. सर्वप्रथम बॅकग्राऊंड दिलेलं आहे. अशा पद्धतीने आपण ब्रश बिश अप्लाय केलेले आहे. सगळे PNG आपण HD दिलेले आहे, सेपरेट सेपरेट PNG दिलेले आहे, जेणेकरून तुम्हाला कुठं पण वापरता येईल या हिशोबात दिलेले आहे. दुसरी PNG मंदिराची दिलेली आहे अशा पद्धतीने.
झेंडा दिलेला आहे अशा पद्धतीने. गणपती बाप्पा मोरया अशा पद्धतीने टेक्स्ट दिलेला आहे. टेक्स्ट नंतर लेन्स दिलेले आहे, अशा पद्धतीने लेन्स मारलेले आहे, ती तुम्हाला पुढं सांगणारच आहोत. त्यानंतर गणपती बाप्पांचा पेंज दिलेला आहे अशा पद्धतीने HD अशा पद्धतीने. त्यानंतर ब्रश थोडा अप्लाय केलेला आहे व्हाईट आणि ब्लॅक, तुम्हाला पुढं सांगणारच कशा पद्धतीने मारला तो. नाव दिलेलं आहे अनंत चतुर्दशी टेक्स्ट दिलेला आहे आणि फायनल डिझाईन अशा पद्धतीने दिसून जाईल. तुम्हाला ॲड करण्यासाठी फाईलवर जायचं आहे, ओपन, ज्या फोल्डरमध्ये तुम्ही मटेरियल एक्स्ट्रॅक्ट केलं आहे ते फोल्डर सर्वप्रथम ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर अशा पद्धतीने ओपन करायचं. ओपन केल्यानंतर बॅकग्राऊंड ॲड करायचं आहे. बॅकग्राऊंड ॲड करण्यासाठी ड्रॅग अँड ड्रॉप करायचं आहे. माऊसचं लेफ्ट बटन दाबून अशा पद्धतीने मध्यभागी आल्यावर सोडून द्यायचं आहे. आल्यानंतर अशा पद्धतीने दिसून जाईल. त्याला काय करायचं आहे, कंट्रोल ए बटन दाबायचं आहे. कंट्रोल ए बटन दाबल्यानंतर अशा पद्धतीने बॉर्डर येऊन जाईल. बॉर्डर आल्यानंतर बॅकग्राऊंडवर क्लिक करायचं आहे. बॅकग्राऊंडवर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने सेंटर अलाईन करायचे आहे. अशा पद्धतीने इथं अशा पद्धतीने सेंटर अलाईन करून घ्यायची. सेंटर अलाईन केल्यानंतर अशा पद्धतीने बॅकग्राऊंड पूर्ण लेअरवर अप्लाय होऊन जाईल. मंदिराची पेंजी घेतल्यानंतर रेस्टराईज करून घ्यायचं आहे. कंट्रोल ए सेंटर अलाईन करून घ्यायची आहे. ही बॉर्डर कशी घालायची, कंट्रोल डी दाबायचा आहे, बॉर्डर निघून जाईल. बॉर्डर निघून गेल्यानंतर पुढची पेंजी घ्यायची आहे. पुढची पेंजी कशी घ्यायची, ड्रॅग अँड ड्रॉप करून घ्यायची डायरेक्ट फोटोशॉपमध्ये अशा पद्धतीने. ही पेंजी घ्यायची आहे गणपती बाप्पा मोरया. ती पेंजी घेतल्यानंतर रस्टराईज करायचं आहे आणि ओव्हरले इफेक्ट द्यायचा आहे. ओव्हरले इफेक्ट दिल्यानंतर झेंड्याची पेंजी घ्यायची आहे. अशा पद्धतीने झेंडा अप्लाय करायचा आहे. त्यानंतर लेन्स टाकायचे आहे. लेन्स टाकल्यानंतर रस्टराईज करून तिला इफेक्ट द्यायचा आहे. कोणता इफेक्ट, ओव्हरले इफेक्ट द्यायचा आहे आपल्याला. अशा पद्धतीने ओव्हरले इफेक्ट दिल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला बॅकग्राऊंडमध्ये दिसून जाईल. दिसून गेल्यानंतर गणपती बाप्पांचा पेंजी घ्यायचा आहे. घेतल्यानंतर ड्रॅग अँड ड्रॉप करून ॲड करायचा आहे. ॲड केल्यानंतर अशा पद्धतीने दिसून जाईल. तुम्हाला अशा पद्धतीने पेंजी हलवायचे असेल तर अशा पद्धतीने वर खाली घ्यायचं असेल तर इथूनसुद्धा घेऊ शकता आपण अशा पद्धतीने.
नाहीतर अल्ट पसलं मोठं बटन असतं ते दाबायचं आणि माऊसचं लेफ्ट बटन दाबून अशा पद्धतीने करायचं. अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. त्यानंतर रेस्टराईज करून पुढची पेन आपण ब्रश मारलेला आहे, थोडा ब्लॅक आणि व्हाईट ब्रश मारलेला आहे, तो अप्लाय करून घ्यायचा आहे. अप्लाय झाल्यानंतर नाव टाकायचं आहे. अशा पद्धतीने नाव टाकल्यानंतर टेक्स्ट टाकायचं आहे. काय टेक्स्ट टाकायचं आहे, निमित्त सर्वांना मंगलमय शुभेच्छा टाकल्यानंतर फायनल डिझाईन अशा पद्धतीने दिसून जाईल. लोगोसुद्धा टाकू शकता तुम्ही डिझाईनमध्ये कोपऱ्यात इथं. अशा पद्धतीने डिझाईन आजची. भावांनो, आजचा जो पासवर्ड आहे तो तुम्हाला टाकून घ्यायचा आहे 4040. जी फाईल ओपन करून तुम्ही पण अशा पद्धतीने डिझाईन बनवू शकतात. चला भावांनो, PSD file कशी ओपन करायची ते बघू. PSD file आपण डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर PSD file download करून घ्या. PSD file जर ओपन झाली नाही तर तुम्ही मटेरियलचा वापर करू शकता. जर डिझाईन बनवण्यासाठी काही प्रॉब्लेम आला असेल तर आपल्या इंस्टाग्रामला चॅनलला तुम्ही मेसेज करू शकता किंवा टेलिग्रामसुद्धा चॅनल जॉईन करू शकता. टेलिग्राम चॅनलची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. त्यानंतर भावांनो, PSD file open करू. ज्या फोल्डरमध्ये तुम्ही PSD file extract केलेली आहे ते फोल्डर सर्वप्रथम तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर PSD file तुम्हाला दिसत असेल अशा पद्धतीने, त्याला डबल क्लिक करायचं आहे. डबल क्लिक केल्यानंतर PSD file आपल्यापाशी लोडिंग होईल आणि येऊन जातील. लोडिंग झाल्यानंतर तुम्हाला PSD file दिसणार आजची अशा पद्धतीने. अशा पद्धतीने काय काय ॲड केलं तुम्हाला थोडक्यात सांगतो. सर्वप्रथम PSD फाईलमध्ये आपण बॅकग्राऊंड ॲड केलेलं आहे. बॅकग्राऊंड नंतर आपण मंदिराचे PNG add केलेलं आहे. मंदिराच्या PNG नंतर आपण गणपती बाप्पा मोरया अशा टेक्स्ट कॅलिग्राफी टाईप टेक्स्ट टाकलेलं आहे, त्याला ओव्हरले इफेक्ट दिलेलं आहे. ऑपेसिटी तुम्हाला 22 करायची आहे, जास्त केली तर अशा पद्धतीने दिसून जाईल. 22 करायचे आहे.
जर अशा पद्धतीने कंट्रोल झेड बटन म्हणजे मागं येण्यासाठी कंट्रोल झेडचा वापर करू शकतात. झेंडा टाकलेला आहे, झेंड्यानंतर लेन्स टाकलेली, तिला ओव्हरले इफेक्ट दिलेला आहे. ऑपेसिटी 100 करायची आहे. ऑपेसिटी 100 केल्यानंतर गणपती बाप्पांचा PNG add केलेला आहे अशा पद्धतीने. तिला आपण इनर शॅडो दिलेले आहे. त्यानंतर थोडा ब्रश मारलेला आहे व्हाईट आणि ब्लॅक अशा पद्धतीने. मग व्हाईट मारलेला आहे, आधी ब्लॅक कलर मारलेला आहे फॉग टाईप, त्यानंतर व्हाईट कलर मारलेला आहे त्याच्यावरून. व्हाईट कलरनंतर नाव टाकलेलं आहे, नाव अशा पद्धतीने टाकलेलं आहे. तिला आपण इनर शॅडो, ड्रॉप शॅडो दिलेली आहे. कशी द्यायची ते राईट क्लिक करायचं. राईट क्लिक केल्यानंतर बेंडिंग ऑपॅसिटीवर जायचं. बेंडिंग ऑपॅसिटी केल्यानंतर इथे inner shadow, drop shadow, stroke आपण देऊ शकतो, कलर ओव्हरले आपण देऊ शकतो, त्याला अप्लाय करू शकतो. त्यानंतर टेक्स्ट दिलेलं आहे, अशा पद्धतीने टेक्स्ट दिलेलं आहे. अशा पद्धतीने फायनल डिझाईन अशा पद्धतीने PSD फाईलमध्ये दिसून जाईल तुम्हाला. ही डिझाईन तुम्हाला आवडली असेल तर पटकन व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बघत राहा आपला चॅनल तुमच्या भावाचा. सेव्ह करण्यासाठी भावांनो तुम्हाला फाईलवर जायचं आहे. जर तुम्हाला जास्त MBमध्ये फाईल सेव्ह करायची आहे तर सेव्ह ॲजमध्ये जाऊन तुम्ही JPG format निवडू शकतात, किंवा जर कमी MBमध्ये तुम्हाला फाईल सेव्ह करायची आहे तर एक्सपोर्टवर जायचं आहे आणि एक्सपोर्ट ॲज करायचं आहे. एक्सपोर्ट ॲज केल्यानंतर फॉर्मॅट तुम्हाला JPG करायचं आहे. JPG केल्यानंतर तुम्हाला इथं दिसून जाईल 4.9 MB export करायचं आहे आणि सेव्ह ॲजमध्ये गेल्यानंतर इथं JPG format तुम्हाला निवडून घ्यायचा आहे आणि सेव्ह करायची आहे फाईल. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.